वा वा वा, स्पेशल वडापाव.
सारखं.
अरे मामाला बी कोणी खा म्हणाव.
मामाला चालून दिलेत बाचायला.
धर, खा.
मामाला काय मामाला.
मामा वडापाव खाते.
उपास आहे ना मला.
त्यांना तसलं कुठलं जमायचंय.
रात्री गेला तिकीट काढायला.
हा.
आमरानं फोन केला दाजीला. न बाबानं सांगितलं की 1150 रुपये तिकीट. बळ बळ 900 रुपये मध्ये ठरविलं. त्याच्यात पुन्हा नंदनी फ्री.
त्यात भांडणं.
कोण आहे रे?
हा, ते काय ना 5-5 मिनिटाला तिथं टुकू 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 करीत.
हा, उघड.
दादा.
होय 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 होय, दाद्या दाद्याने चिकन आणला का? माय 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 माय.
पकडा मामी.
तुझे पाणी घे.
धन्यवाद दादू शेठ, पैसे बी देऊन आणायचे की तेवढे.
बाब मामा पैसे नाही.
चप्पल की ती तोंडाकडे लागली बघायला.
मला.
सगळे खा ना.
तुला दिला तर खाईन कधी.
मी तुम्हाला मागितला होता.
धर हे खा.
ती गेला ती आणलेत ना खावा.
मला.
तू वाड्याकडे तोंड करायचं बरी.
ए, दीदी.
काय का फ्रीजचं दार?
दर
10 रुपये द्या.
आपण दोघं
तुला 10 रुपये द्या. कितीला आहे वडापाव? तुझं तोंड का नाही असं सुपलीतच फोडे ना.
अगं, बाई, बाटली द्यायची.
नाटकं करायला का काय घे?
दादा खायचा वडापाव?
जाऊ दे, नका बोलू द्या नाही. मामी बाय भडकायचं भडकायचं कालच्या. मी खाऊन
कालच्या तुला जर आणलंय.
मी खाऊन रिकामी झाले.
आता चकुली एका वडापाव काय होणार आहे सांग बरं मला.
लय भारी वाटतंय. माझ्या अंगात एनर्जी येते, एनर्जी.
जीवनातला सर्वात मोठा आनंद म्हणलं तर एक वडापाव आहे. फॅन लावायचा.
आता लग्नामध्ये कोण कोण नाचणार आहे?
मी म्हणून तर पुढं आले मी.
लगेच जायचंय माघारी. आता तिथं टेकून देऊ नको.
नाही जायचं, पण 4-5 महिने इथंच राहायचं.
4 आणि 5 9 महिने.
टेप होता की तुमच्याजवळ?
9 महिने.
पुन्हा
9व्या मिनिटाला फोन आलता आताच.
5-5 मिनिटाला फोन येतोय.
कशाचा 5-5 मिनिटाला मी करते. एकदा दोनदा येत असेल.
टेप होता की तुमच्याजवळ? चपी टेप.
काय माहिती कुठं काय.
चपीच्या एक हाताला काय करावं की काय नाही किंवा हातात गप्प बसत नाही.
शिवून घ्या यावर शिवून घ्या.
सारखी कशाला कशा अशी खोडायलेलीच असते ती. आली म्हणजे तिचा हातच गप बसत नाही.
माय मामी जसं की
तिथं खाली बस की लेकरा पशी का काय भाजीला आणलंय आज, काय नवीन बेत करावं जरा चिकन बिर्याणी.
नवीन बेत नाही, आज नवीन बेत आहे फक्त चिकनचा. ते पण आता ब्लाऊज शिवायचंय महिनाचं आणि महिन्याच्या आईचं, म्हणून महिना इकडे आल्यात. अमरला फोन करा, अमरला जेवायला आता इकडे.
नवरीच्या भाव आपलं हे नवरदेवाच्या बहिणीचं का?
बहीण. बहिणीचं ब्लाऊज शिवायचंय म्हणून म्हणल्या मामी मी
ये थांब, तुला खाऊ दे गाडी.
कपडे धुतलेत, भुक्या होत्या. म्हणला मला लय भूक लागली मामी. म्हणलं चपाती आहे का?
भूक लागली कामावर आले तशीच आले इकडं.
कसं असतंय काम IT पार्कमध्ये?
हॅलो, एक कॉल कॉल बोलून दाखवा की.
दाखव बरं एकदा. दाखव की बोलून.
हम्म. हम्म.
टेप कुठे गेला? छपी आकृती छपली.
हा धर, हा तिकडं असं तिकडं धर.
मग राहू दे. त्याला अजून मला या.
हाय का हो?
ए खरं चिकन आलंय का आणायचं या?
आणलंय की हाव का हावडाच कोणाला खायला होईना ही गोळा.
आणलं की. खाऊन जाऊ का बरं?
नुसत्या ह्यांच्या जिबी चटक्यावर आहे नुसत्या स्पायसी स्पायसी खायला.
दाद्या दाद्या खाताय.
मी खाल्लाय की मम्मीला एक नेला एक खाल्ला.
टेप सापडला का नाही? हा तिथंच ठेवला होता मामी मी.
चेपे, तुला वडापाव खायचा का नाही?
आ खायचंय की.
का मग?
लवकरच खायचंय. नसन खायचं तर सांग, मी खाऊन घेते.
टाक खाऊन.
तिच्या बहिणी जीव अडकला असेल म्हणून ती लागली जीवात आमरायला.
नको नको नको, मी खाल्ला आता.
आपलं दुकान तर चालू असतं, ते किती खाल्ले असते बरं.
चपी टेप कुठे आहे? चपी तिथं गुडाळीत बसला होता, मला टेपासाठी आले फिरायचं.
कोण आहे रे?
मी आहे.
का आला?
काय गण्याला?
त्याला पाणी पुरवाय पानाडा ठेवलेला आहे, म्हणजे पाणी पुरवितोय.
हा लागल बघ मला लय हानी पुन्हा मग दखल
ओ मामी, अहो इथंच ठेवला होता
छकुली तुमच्या खाली टेप आहे का बघा बरोबर.
अहो इथं होतं की कुठं तरी पिवळं.
एक तर टेप तुटलाय बघा.
हा
आणखी कोर झालं हुडकी ते सगळं घर हुडकी ते.
माझ्या हातातच होतं, मी मगापासून रोल करत होते त्याचा.
आता एकच वडापाव चपीला जाईना काय की.
मग हीच केलं मामी म्हणत होते वडापाव वडापाव.
नाही मामी, गण्या वय.
ते टेप टेप आणि मला वडापाव झालाय.
गण्या तुला खायचा?
किती तेल आहे वडापावाला.
गण्या का नाही तुला खायचं?
कुठून आणले ती वडापाव?
मामी तुमचा
समोरच्या गाडीवर
जे मला खायचं देखील खाल्ला.
मोबाईल फुगलाय का हो?
पैशानं फुगला असेल मागून नीट बघ.
धर गाणे पकड. हा काय धर गाणे धर.
बघा उगं फुगाय रिकामा आहे का ती?
हा ना बरोबर आहे मामा, देऊ का?
हा.
बघू दी
हा मामाला देऊ नका, ते लोकांचे पैसे आहेत पिको फॉलचे.
कशी नशिबान ठट्टा.
पिको फॉलला साड्या टाकलेले पैसे.
उरपाट बसवायला.
छकुलीला काय काम नाही, मोबाईल का फुगला ह्या नोटा नीट लावा.
मम्मी कसं आहे?
नाही आता ती बघितले ती हडपच करते.
माझा पण फुगलेला असते, माझे पण महाग असते चिल्लर.
ए सुप्रिया रस प्यायला ये म्हणले माय.
मम्मी
हा बोलून दाखव कसं बोलते ती.
काय
कस्टमरचा फोन आला का फोन केला.
गण्या तू काहीच करू नको रे, तू उगाच डोकं खाऊ नको माझं.
तुमचा किंवा मामा
सांग ना मला पण.
तुला इतका निर्माण आहेस का?
एवढं नाही नाही भारी.
समजा आता मग माझ्याकडे कर्ज आहे, मला फोन केला, कसं बोलणार तू?
कर्ज नाही, लोन दिलेलं असते.
तुला बोललेलं सगळं.
कर्ज म्हणजेच लोन असते बरं का? लोन म्हणजे कर्ज. हा
आता झालं मामाला तेवढंच झालं. आता लोन म्हणजे कर्ज, लोन म्हणजे कर्ज, कर्ज म्हणजे लोन.
आणि कर्ज जास्त कर्ज बोलत आहे त्याच्यामुळे माझ्या लक्षात नाही राहत.
आता मामा चालूच ठेवते.
बरं का, कसं असतं नेमकं काय असतंय?
काय नाही, आमच्या कंपनीत त्यांना लोन दिलेलं असते, फक्त ते कलेक्शन करायचं असते मला.
हा मामा
हा कसं का कलेक्शन? आपले फोन पेला पैसे घ्यायचे मागून?
ते खायला येऊ दुसरं.
हा, फोन करून पैसे घ्यायचे.
धर मामी आकारात.
तुमचा EMI हे झालेला आहे, डेट आलेली.
EMI म्हणलं रस प्यायला.
EMI म्हणलं नाही बरोबर, EMI.
MI
EMI बरं, हां EMI हां.
EMI bounce झालेला आहे, त्याचं पेमेंट करून टाका म्हणायचं.
बरं, समजा एखाद्याचा EMI bounce झाला, त्याला चार्जेस काय लागतंय का?
हा, त्याला चार्जेस लागतात मग.
किती?
आता ते चार्जेस सांगू का तुम्हाला इकडं?
बोलून
तिथं बघून सांगत असशील. तिथं बघून सांगत.
अरे थांबा थांबा, तिकडं मेन बाई. हां
थांबा की आज का उरका घेतलाय.
काय गावात चला तिकडे.
लाज लाज द्या, लाजू द्या लेकराला, लाजू द्या.
कोण आहे?
मग ही बहीण
कोणती बघू? तुका म्हणे हेची सर्व सुख.
फॅन का बंद केला? फॅन लावा.
पप्पाला दवाखान्यात घेऊन गेली तेव्हा ते फोटो काढलेले बर्थडे होता.
आता ही गिकी चिकन करते बा भाजी चांगली आता तुझ्या हातानं.
डाळे लसूण ते आणता.
ते काय घेऊन आले तर काय माहिती, नुसतं जाऊन नुसतं चिकनच घेऊन आले, त्याला काय आणलं नाही दुसरं.
कोथिंबीर देते बरं काय
कुणी पंखा लावलाय रे? बंद कर पंखा.
राहू द्या ना, गर्मी होती ना.
उडतंय ना.
आता तुमचं ब्लाऊज कटिंग करायचे, त्याला शिवायचे, त्याला हवा कशी जमून पुन्हा मग आपण ही बाई ही तर पाठीमागे गेली, पाठीमागचा कोणा पुढं आल्यास पुन्हा कसं काय?
ते बी कुणाचं आहे? नवरदेवाच्या मम्मीचं आहे.
नवरदेवाची मम्मी लय चाटली एकटी घातली ती.
नाही ब्लाऊज
काय रात्री हसला रे बाबा दाजीला त्या गाडीमध्ये टाक का नंदीला बसवलं ती बाबा मला नाही, मला दोघांचं तिकीट आहे बुकिंग, मला
मी काय म्हणला त्यांना
बाबा
तुम्ही उतरा खाली.
नंदनीला.
जोर हा दाजीला मायली की गेल्यावरी ही आपलं खालीच डुकू डुकू कर जवात पुन्हा ती माणूस मला 900 रुपये काढा.
भरले का?
कुठले पुन्हा मग 400 रुपये दिले वरचे.
आपण कशाने जायचं मग?
हेलिकॉप्टर.
अरे बापरे.
नाही बाबा, रेल्वे. तिकटाला पैसे नाही, एवढ्याला पैसे कुठले? एक दीड दीड
120 मध्ये लातूर आणि 200 मध्ये पिंपरी.
लातूर पिंपरी.
रेशमीच ब्लाऊज.
त्याच्यामुळे आपलं 120 रुपयामध्ये आपलं
आता ह्या टायमाला तर रिक्षा असते तागा माय माय काय धिंगाणा केला असता रे बाबा तिनं.
ते लय बांधून पडली आहे छपलीच्या लग्नापासून फार असं. तिला काहीच एन्जॉय करायला भेटत नाही, तिची लय इच्छा होती.
आता काय करता का बिर्याणी करता काय करता?
भात आपलं ही भातच म्हणजे भाजी. आता बिर्याणीत बेत बसत नाही, अमरला बी चुरून खायला म्हणजे असं पातळ लागते, तुम्हाला लागते, त्याच्यामुळे मग सरभरीत भाजी करायची, मस्त थोडा पांढरा भात करायचा जिरं टाकून, आणि चपात्या आहेत सकाळच्या टाईम केलेल्या, त्या 2-3 भाकरी बसून.
जिरा राईस.
जिरा नाही, मिरा राईस.
बरोबर आहे का नाही बेत? तुम्ही भाजी करा, त्या करतात बाकीचं. ते आवरलं नाही तिच्या हातची, ते अमरले का धरतोय, ते सामान करून देते या.
ना नाही, तिच्या तिच्या हातची खायची आज भाजी. आणि जा तिकडे खा म्हणा कुठं बी.
मग आता एवढं 2-4 दिवस खाऊ घालायचंय,
पुन्हा येईन की त्याची परी करून खाऊ घालीन पुन्हा फ्राय ब्रायन.
मग काय बोलायला
त्यांना कळायले तरी का बोलायचं
बघा ना, याचं मन मस याचं मन करायला.
त्याची त्याची बायको पुन्हा करून खाऊ घालीन, आपलं काय करायचं?
पण तवाच खाऊ घालायचं, आपल्याला आता घालायचंय ना.
असं स्पष्टपणे बोला ना.
अगं ती माझी अर्धी जीभ असल्यामुळे ते असं पटपट बोलता येत नाही ग.
हा नाही बोलताय कुठलं येतंय बोलाय,
गण्या, मिरच्या कांदे खायला जायला काय?
लेकराला बरं निर्माण लागते.
मग पटकीन का पण मला बोलायला
तुम्ही झोपा जा की दुपारी शाळेतून आल्यावर, इकडे कशाला येताल बघायला करायला, डोळे येतात सुजून 5 वाजा.
तिला विचारा की कामच करत असते.
आता एक आली बहीण म्हणून 2 दिवस काम पडत असेल उली तिली.
दादा तुला बोलवलेलं.
काय तिचं एकटंच काम पडतंय का? तिचं काय काम पडतंय?
माझं काय काम पडतंय त्यांना?
माझी आहे का बरोबर वर्दळ जे सकाळपासून रसाला भना भना हिंडत आहे, ती घरी पाऊस नाही अजून.
बंद ती.
100 वेळा फोनच करावं लागतं, ये घरी माय, ये घरी माय. हा आले आले, अजून 15 मिनिटांनी फोन, हा आले आले, लगेच हाड गाई.
तसं नसतंय का माझं? रस प्यायला ये म्हणले माय.
मम्मीला उंची किती धरू? 13.5 किलो
त्या ब्लाऊजची किती आहे?
ह्याची कमी आहे, 13 आहे.
किती आहे? हे दिले होय ब्लाऊज.
पहिले 5-6 ब्लाऊज शिवले, त्याच्यावरती ब्लाऊज आहे बेताला. मी वाढविलेत उंची सगळ्या ब्लाऊजच्या.
हे जुनं असेल हो.
हां 13.5 करते, 13.5 येते बरोबर का? 14 करू, 14 लई खाली
हे जरा नवरी आमची टेन्शन मध्ये का दिसते आहे बरं?
नाही हो,
हाय 13.5 करू.
आरस प्यायला ये म्हणले माय.
गरमी व्हायला लागली.
त्यांची बघा ना, मग कसं थोडंसं वाट.
हे गण्या, इशीला
13 आहे.
फॅनचं बटन टाक, एसी नको.
हो का आम्हाला 12.5 आहे तिथं,
एसी लावले का नाही? एसी ला. हा 13.5 करा.
आम्ही मोठे माणसं आहेत, आम्हाला एसी नाही लागत, आम्हाला फॅन लागतंय.
13.5च की घालतात हो का?
आमच्या गरीबाकडे इशी आहे.
<laughs> म्हणून आम्हाला तुमच्या गरीबाची एसी नको, आम्हाला फॅनच बरं आहे.
गळा कसा आहे ग?
त्या दिवशी लाईट गेली बाबा, काही बाईनं पंखा नेला आणि जोर
गोल करायचं का मटकी?
बोला पण तिला मटण मग घरात बसत
जोर घाम जर सुटलाय म्हणशील पुन्हा अंगाला.
त्यांना नाही तेवढा हे होत, गोल दिसतो छान होतं, कारण का त्यांचे तसेच
12 वाजता मी जाऊन फॅन आणला सर.
रात्रीच्या 12
असतात सगळे ब्लाऊज.
हा,
वाजता कुठून
ते एक माणसाला फोन केला, त्याला 12 वाजता आणून पंखा फिट करायला लावला.
मटकीमध्ये म्हणल्यावर खबटे उघडे दिसतात, गोल
बोलच
त्यांनी 1100 रुपयाचा पंखा 1200 रुपये म्हणजे
सरळ सोडा आपलं त्यातलं याच्यातलं बी नाही घातला.
मला म्हणली का कसा करायचा?
एक्स्ट्रा घेतले 100 रुपये.
बोलच.
म्हणलं एवढा रातचं कोणी येईन म्हणला. मग चला बा काका तुमच्या पाया पडतो, माईच्या तो तुमच्या पाया पडतो म्हणलं. बारकं लेकरू आहे म्हणलं तान लेकरू बघितलं म्हणलं ही तान आहे का लेकरू?
बाबा.
ती शहाण्या माणसाचा आता हातीचा मुका घ्यायला का तुम्ही? त्याला कौतुकानं बोललेलं हे तर तसलं तर काय राहिलंच नाही. तोंडच फुगवायला गुरगुडीवरी. हॉस्टेल बघून टाकीत असते कुठंतरी.
गुडगुडी.
खाती तर मग डोक्यातली केस ती काय आबाळ दिसूस
दादा
डोक्यावर भाजी.
तर तोंड दिसूस तर वरण. अमर दादाला विचार आपल्या कसं असतंय हॉस्टेलचं जीवन म्हणून, आणि कशी आजी पायपाला हाणीत होती, जात नव्हता तर पैप अंगावर तुडीत होती. इजे मला आजी
आता तुम्ही हानी जा त्याला.
धरला बाई पैप जाईना अमर हॉस्टेलला. माझं नवीन लग्न झालं आणि पत्र होते, पत्रावर होता दुमता पैप. आणि जर जर पैप जर काढलाय जर माग जर पळायला तर आई, आणि जवा जवा अमर जर हॉस्टेलच गाठलं नीट लेकराचं तेव्हापासून गाठ पडून आला नाही.
गाव लय रग लय रगेलवाणी करत होता, जात नव्हता तरी पण मला आठवतंय.
बापावर गेलता.
जातच नव्हता, मारायली तरी बी जात नव्हता, नसतोच जात म्हणत नव्हता.
त्यांना एकदा आलं की जाऊच वाटत नव्हतं.
गावाकडे आल्यावर बी तसंच करायचं, जात नव्हता.
विचार आता अमर जेवाय आल्यावर हॉस्टेलचं जीवन कसं असते मग.
आठवणीने विचार बघ.
निस्त तुरीची वरण असतंय, गुडघ्या इतकं पाणी टाकलेलं.
आणि पुन्हा माय बापा बी काय देत नाही, जाताना चार बिस्किटच्या पुढे लाया करून चिवडा आणि खा बाबा तुला दुसरं काही करून देत नाही.
लाया चिवडा.
दात काय घालतोय रे?
हाय का दात वडायला का दात बाहेर काढतोस काय?
त्याची दात बघ ना.
त्याला घेऊन जा गेला तुमच्या सोबत, तुम्ही जाणार आहात म्हणून की
कोणाचा आहे? चार्जिंगचं काढलं असतं.
थोडं घेऊन
तुला किती किती तारखेला जायचं
बस का
4 तारखेला.
सकाळी? आम्ही संध्याकाळी जाणार आहोत.
खरंच तर आम्ही संध्याकाळी जाणार ना, आमचं तर दिवसभर काम बिम करून आपलं मी सगळ्याला
आम्ही संध्याकाळी
संध्याकाळी का 4 तारखेला बसायचं म्हणजे 5 तारखेला आपण तिथं पोहोचतो.
सकाळी.
मग हा नाही, आधी माजलगावला जायचं.
डायरेक्ट टाकी पिंपरीला. अरे कशाला
<laughs> बरोबर. आधी माजलगावला उतरायचं, मग तिथून बस पकडून
हा.
आधी पण जायचंय कशाला
जायचं.
तेव्हा आपण रेल्वेनं जाऊ डायरेक्ट तिकडं परळी
माजलगावला?
नाही ना, रेल्वे नाही ना त्या दिवशी.
का
तर तुम्ही रेल्वेचा प्रवास करायला आता.
नाही, रेल्वे नाही. उलट रेल्वे चांगलं आहे की म्हणजे तिकीट पण नाही तेवढे.
चांगलं आहे का नाही त्या दिवशी
ती ह्याला जात नाही ना परळीला, लातूर पुस्तक आहे.
का मग लातूर बसतो जाऊ ना आपण,
लातूरला जाते ना, लातूरला जाते ना.
लातूरून तुझ्या मग लावलं मुहतुरण, मग तिथून दुपारी जायचं गावान कसं व्हायचं? <laughs>
तिकीट तर वाचल ना.
तिकीट
गाड्या भरपूर आहेत की लातूरातून परळी, पुन्हा मग गाड्यानं जायचं.
असं इथं किती आहे? 850 रुपये का 900 रुपये?
आता तुम्ही सांगायला ना 1,500 झालंय, 2,000 झालंय.
आता बुकिंग केलं तर का 900 रुपये आहे.
मग 1 तारखेला बुकिंग, उद्या बुकिंग करा ना तिकीट. बसवायने म्हणल्यात की उद्या तिकीट बुकिंग केले की स्वस्त बसते तर.
तिचं एकानं हिच्या बापाचं एक ऐकतेच गडी.
<laughs> बाई रात्री बी आल्या आल्या म्हणल्या मामा एवढं लेकरू सांभाळत असतंय, आता आजचं लेकरू कसं सांभाळलं माय?
जेव्हा तिथं समोर
नंदनीचं तिकीट घेतलं की रात्री.
आता 12वीची पोरगी आणि ती कशी सांभाळल?
नाही सपत घेते नंदनी.
ती वाटते का 12वीला आहे म्हणून?
पुन्हा मी बोलायला दिसतंय पुन्हा.
आता त्या म्हणल्या बघ आता मी आणि बघ आता मी नंदनीला नाही महिला आणि सायलीला घेऊन कशी जाते तू बघतच राह. ते म्हणले हो बाई.
बघा बघा आता कशी घेऊन जाते.
तेच म्हणल्या
कशी लगेच महिन्याच्या माईला फोन करते आणि पैसे पाठव म्हणती.
मग
<laughs> बरोबर आहे का चुकीचं आहे?
आता मला आणि साईला काय तिकीट घेणार नाही तर घेते तर
तुला काय द्यायचे?
त्यांच्या बरोबर.
मावसोबत बस मग
मग आमच्यासोबतच की मग 4 तारखेला संध्याकाळी.
4 तारखेला संध्याकाळी.
हां,
आणि मग आता आम्ही काय त्या दिवशी सगळे निघालो की मग आपण सगळ्याची एकदाच तिकीट बुक करायची.
असं लग्न
पण काय हे चाललेत मोठ्या बाईसाहेब
तिला तर म्हणलं चल माझ्यासोबत, आहे का नाही?
ऐक ना मनीषा मोफत जाईल.
चल तू माझ्यासोबत 4 तारखेला नगरला.
हो ते बारदाना घेऊन येतो तुझ्या मग.
कुठला बारदाना? ह्याच्यासोबत दे की बारदाना.
नगर
ना नाही सामान आहे ना, पिशव्या बिशव्या हे ते.
मग तुम्हाला काय झालं घेऊन जायला?
नगर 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 ती लागते मोरी आणि तिथं लागायची घरी ती आता
मग आम्ही चाललो ना घेऊन.
मी मोहरी लागते.
आकाचं म्हणणं काय होतं, आम्ही दोघांनी का आधीच यावं 1 तारखेला.
मग जायचं ना तुम्ही दोघांनी.
अगं मग आता इथं 1 तारखेला जायचं म्हणल्यास पुन्हा कामाचे पैसे नाहीत, पुन्हा ते दाजीला दवाखान्यामध्ये घेऊन जायचे.
पैशासाठी होतंय. पुन्हा मला दवाखान्याला बी घेऊन जायचंय.
आता मामा लगेच घे.
5 तारखेलाच खरं तर दवाखान्याला जायचं आहे, पण मी लग्नासाठी महाग मोहरी घेतली.
ए हे कशात कुटायचं ते आण का मिक्सरला काढायचं?
आणि दुसरी गोष्ट मिक्सरला. आणि
बस झाला का लसूण?
अमर बी रात्री अमर बी मला काल तसेच म्हणत होते, मामी तुम्ही चला मोहरी.
लसूण बस झाला कोण आहे?
करा करा लवकर लवकर करा.
ए कोथिंबीर का नाही आण ना कोथिंबीर अद्रक.
दीपिका ताई.
कशी.